आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
किनी ग्रामस्थांसाठी महत्त्वाची घोषणा, कर थकबाकीवर 50% सवलत, 31 डिसेंबर 2025 अंतिम मुदत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायतीच्या कर थकबाकीवरील 50% सवलतीचा लाभ 31 मार्च 2025पर्यंत उपलब्ध असून ग्रामस्थांनी या संधीचा पुरेपूर लाभ घ्यावा, असे आवाहन सरपंच सौ सुप्रिया समुद्रे, उपसरपंच श्री अशोक माळी यांनी केले आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने घेण्यात आलेल्या बैठकीत ही माहिती देण्यात आली. गेली अनेक वर्ष घरफाळा, इतर करांची थकबाकी प्रलंबित असल्याने गावाच्या विकास कामावर मर्यादा येत आहेत. गावातील पायाभूत सुविधा, रस्ते, प्रकाश व्यवस्था, पाणी पुरवठा अशा अनेक कामांसाठी आर्थिक शिल्लक अपुरी पडत असून नागरिकांनी कर भरल्यास ही कामे गतिमान होऊ शकतील, असे सरपंच समुद्रे यांनी सांगितले. शासनाने दिलेल्या या विशेष सवलतीमुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळणार आहे. उपसरपंच अशोक माळी म्हणाले, गावाच्या प्रगतीसाठी ग्रामस्थांचे सहकार्य अत्यंत महत्त्वाचे आहे. शासनाची ही योजना गावाच्या आर्थिक शिस्तीला बळकटी देणारी ठरणार आहे. नागरिकांनी 50% सवलतीचा लाभ तातडीने घ्यावा, अन्यथा नंतर संधी उपलब्ध होणार नाही. या बैठकीत माजी उपसरपंच महावीर पाटील यांनीही ग्रामपंचायतीच्या निधीअभावी विकासकामे रखडत असल्याचे सांगत नागरिकांनी पुढाकार घेण्याचे आवाहन केले. ग्रामसेवक कांबळे यांनी कर भरण्याची प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रे व उपलब्ध सुविधा याबाबत मार्गदर्शन केले. बैठकीत ग्रामपंचायत सदस्य संताजी माने, अभय पाटील, राजाराम पाटील, सचिन पाटील, रेश्मा मुजावर, मनीषा शेळके, सुशीला कुंभार, प्रियंका मगदूम तसेच तंटामुक्त समितीचे अध्यक्ष दीपक घाडगे, माजी अध्यक्ष धीरज चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामस्थांमध्ये या योजनेबद्दल सकारात्मक प्रतिसाद दिसून आला असून आगामी काही आठवड्यात कर वसुलीत अपेक्षित वाढ होईल, असा विश्वास ग्रामपंचायतीने व्यक्त केला आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने सर्व नागरिकांना 31 मार्च 2025 ही अंतिम तारीख लक्षात ठेवून कर थकबाकी तातडीने भरण्याचे आवाहन केले असून या सवलतीमुळे किणी गावाचा विकास वेगाने होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.